नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. ब्रेकिंग न्यूज. आमगाव येथील महिलेला उपचारासाठी तिरडीवरून आणण्याची वेळ. खानापूर तालुका हा अरण्याने व खनिज संपत्तीने नटलेला तालुका म्हणून ओळखला जातो. खानापूर तालुका हा अरण्याने व्यापला असल्याने दुर्गम भागातील परिस्थिती अतिशय वाईट असून खानापूर तालुक्यातील अनेक गावे शासनाच्या सोयीसुविधापासून अद्यापही वंचित आहेत. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षाचा काळ लोटला तरी उपचारासाठी महिलेला तिरडीवरून चार किलोमीटर आणावे लागते. ही खानापूर तालुक्यातील अरण्य प्रदेशातील व दुर्गम भागातील एकविसाव्या शतकातील शोकांतिकाच म्हणावी लागेल. खानापूर तालुक्यातील अतिशय दुर्गम भाग म्हणून ओळखले जाणारे आणि चेरापुंजीनंतर जास्तीत जास्त पाऊस होणारे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेले आमगाव या ठिकाणी कोणतीच वाहतूक सुविधा नाही. मात्र येथील लोक आपले जीवन निसर्गाशी जुळवून घेऊन जगत आहेत. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने या गावचा संपर्क तुटलेला आहे. प्रत्येक वर्षी हीच परिस्थिती असते. गणपतीनंतरच या गावचा संपर्क तालुक्यासह इतर गावाशी होतो. या गावातील लोक गणपतीपर्यंतचा बाजार एकाच वेळी भरून ठेवतात. शिक्षक ही आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकाच एकदाच या ठिकाणी येतो. याच गावातील दोन अतिथी शिक्षकांवरही शाळा चालते. एक कन्नड शिक्षक बाहेर गावातील आहे. शुक्रवारी दुपारी आमगाव येथील महिला हर्षदा हरिश्चंद्र घाडी वय अडतीस हिला दुपारी अचानक छातीत दुखून चक्कर येऊ लागली. त्यामुळे गावातील नागरिकांनी तिला प्राथमिक उपचार करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिचा श्वास अडखळल्याने तिला उपचारासाठी खानापूरला घेऊन येण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू झाला. मात्र तिला उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी रस्ता व वाहन नसल्याने ते हतबल झाले होते. अखेर आमगाव शाळेचा कन्नड शिक्षक बाळेकुंद्री यांनी एकशे आठ या रुग्णवाहिकेला संपर्क साधून नदीच्या पलीकडे येण्यास सांगितले. त्यानंतर हर्षदा घाडी यांना तिरडीवरून गावातील वीस ते पंचवीस ग्रामस्थांनी आळीपाळीने तिचे ओझे घेऊन नदीच्या काठापर्यंत आणले. रुग्णवाहिका नदीच्या पलीकडे येऊन उभी राहिली होती. या महिलेला लोकांनी तिरडीवरून नदीच्या पलीकडच्या काठापर्यंत आणले. त्यानंतर रुग्णवाहिकेतून या महिलेला खानापूरच्या इस्पितळात दाखल करण्यात आले. परंतु तिची प्रकृती अतिशय गंभीर असल्याने तिला बेळगाव येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. खानापूर तालुक्यातील अरण्य विभागातील दुर्बन दुर्गम भागात आजही रस्ते, वीज तसेच इतर अन्य सुविधा नसल्याने हा भाग सोयी सुविधापासून वंचित आहे. त्यासाठी शासनाने माणुसकीच्या नात्याने या भागाकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
ए चला धरा उचला.
बाबू ते भितर जा, गाडी भितर. असे धोती एकदम भितर जा, धोती एकदम भितर जा, गाडी गाडी भितर जा.
हाती हात घाल रे, असे पाया पायांक धरू नको, असे हातीन मांडीवर हात घाल, दोन्ही हातीन मांड घाल, दोघांनी दोनकडे धरू नको, मांडीकडे जवळ जवळ हात घाल, असे असं त्या हाताच्या हात घाल, हात असे असे
हे सोडा
जाऊ का घेऊन जाऊ आता ती खुर्ची नेऊ आहे न्हू. काय उडन दा हो उडे घे द्या पिसावले का उडव घेऊन जा घराकडे ने जवळ खांद्यार धरून घे सात खांद्यार धरून घे. हा घेऊन उडून खांद्यार धरून घे आणि घरात नेऊ.
सारखे जातो ना काय जातं तो एकदम प्रेशर चालू.
येतो डोकटा.
म्हणू.
चला थिसो जाऊया. चला चला थिसो जाया.